त्याच्यावर काय सांगू शकतो मी आज शिवसेनेच्या सरकारला दोन कुठेतरी कंप्लीट नाही गद्दारांच्या खोके सरकारला आज जागतिक खोके दिन आहे ज्यांनी धोका दिला जे खोटाळडे आहेत जे बापचोर आहेत त्यांना जे कोणी निर्लज्ज असतील ते त्यांचा सत्कार करतील आता त्यांचं आयुष्यच गेलं त्याच्यामध्ये घेण्यामध्ये जमा करण्यामध्ये आणि परदेशात ठेवण्यामध्ये त्यांच्याकडून मी काय अपेक्षा करू मी फक्त देण्याचं काम करतोय आज जनतेला बघा भरभरून बर अर्थसंकल्प हा जो अर्थसंकल्प निश्चयाचा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही अर्थसंकल्प केला नाही आज महिला भगिनी ज्या माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्याची त्यांनी हिटाळणी केली पण बाहेर मी आल्यानंतर विधानभवनाच्या माझ्या बहिणींनी माझी ओळणी केली मला राखी बांधली हातभर राख्या बांधल्या एवढ्या बहिणी तिथे उभ्या राहिल्या होत्या त्यामुळे मला त्याच्यावर आज काही राजकीय राज्ट बोलायचं नाही मी आता अधिवेशन चालू आहे ना तिकडे आत्महत्या तर बोलायला <laughs> काय काय चित्रपट चित्रपट चित्रपटाचा आणि निवडणुकांचा काही अर्थी संबंध नाही धर्मवीरांचा चित्रपट एका सिनेमामध्ये होऊ शकत नाही म्हणून हा दुसरा आम्ही केलेला आहे त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की त्यासाठी हे केलंय त्याच्यात कुठलंही राजकीय आणि निवडणुकांचा संबंध नाही